मागच्या वेळी आपल्या तुझा कट्टा या कार्यक्रमात जेव्हा ऋषिकेश जोशी आले होते तेव्हा त्यांना माझा आवाज खूप आवडला होता. त्यांनी अत्यंत तोंड फाटस्तोवर माझं कौतुकही केलं होतं.
कोणी? ऋषिकेश जोशीने तोंड फाटस तर कौतुक केलं होतं?
ऋषिकेश जोशी यांनी. हो, अगदी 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 अगदी.
चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आले होते का?
हो.
हा, मग नॉर्मली चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आल्यावर सगळेच हंबल असतात. त्यांनी इतकं कौतुक करणं म्हणजे हा त्यांचा फंबल आहे. एरवी ते अनोळखी लोकांच्या इज्जतीची फळबाग फुलवतातच.
नाही नाही, पण मात्र त्यांनी पर्णिकाच्या आवाजाचं अत्यंत तोंड फाटेस्तोवर कौतुक केलं. ते मला म्हणाले होते, वा.
बस इतकंच? नाही, पण त्यांच्या तोंडून वा हे तोंड फाटेस तो वरच आहे एवढं आहे.